सरकारमध्ये एक आमदार माजलेला बनियन आणि लुंगीवर कॅन्टीनमध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय. जरा चव्हाण साहेब जरा थांबा जरा, महत्वाचा विषय आहे की माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपला ह्या सरकारच्या वरती आमदारांवरती वचक आहे की नाही? आपल्यासारखा एखादा ज्याला असं वाटतं की महाराष्ट्र सुसंस्कृत असला पाहिजे, आपली जी प्रतिमा जी सुसंस्कृतपणाची आपण जी लोकांना लोकांच्या मनामध्ये आहे त्याला तडे देण्याचं काम अशा प्रकारचे आमदार करतायत. एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियान आणि लुंगीवरती, अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? लुंगी टॉवेल आहे म्हणतात. आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण बंदोबस्त करावा.
अशा आमदारांचा.
मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर निलंबित करावं, कारण गेस्ट हाऊस हे आपल्या विधिमंडळाच्या कार्यकक्षेत येतं.